बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, जिल्हा झटपट. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याला वरदान ठरणाऱ्या भोजापुरी चारीसाठी 14 कोटी 46 लाखांचा निधी शासनानं मंजूर केला असल्याची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथे महसूल उपविभाग स्थापनेचा मार्ग मोकळा, महसूल कामांना मिळणार गती, मध्यवर्ती ठिकाणी होणार कार्यालय. राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडानिमित्त नेत्रदानाला प्रोत्साहन देण्यासाठी साताऱ्यात कराड इथं नेत्रदान जनजागृती बाईक रॅली. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील 61 अवैध दारू दुकानं बंद करावीत या मागणीसाठी आदिवासी महिलांनी भर पावसात केलं रास्ता रोको आंदोलन. वाशिम जिल्ह्यात 1 ते 30 सप्टेंबरपर्यंत रेशीम विभाग आपल्या दारी अभियानाच्या माध्यमातून रेशीम शेतीबाबत शेतकऱ्यांना केलं जाते मार्गदर्शन, तसंच रेशीम उद्योगातून उत्पन्न वाढवण्याचं आवाहन. आणि वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर वनपरिक्षेत्रांतर्गत भोगाव जंगल परिसरातून चंदनाची तस्करी करणाऱ्या 6 आरोपींना थरारक पाठलाग करून करण्यात आली अटक. वळूया पुढील बातम्यांकडे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरी